लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर बहुप्रतीक्षित असणारी निवडणूक म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका. या निवडणुका कधी होणार, कशा होणार, तारखा कधी जाहीर होणार या संपूर्ण चर्चेला आज पूर्णविराम मिळाला आहे. आणि आज थोड्या वेळापूर्वी निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद जाहीर करत या संपूर्ण तारखा त्या ठिकाणी जाहीर केल्या आहेत. सध्याला बघायला गेलं तर दोनशे शेहेचाळीस नगर परिषदेच्या निवडणुका आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुका या जाहीर झाल्या आहेत. त्याच्या तारखा म्हणजे अर्ज दाखल करण्याची तारीख ही दहा नोव्हेंबर असणार आहे. अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख सतरा नोव्हेंबर असणार आहे. अर्जाची छाननी ही अठरा नोव्हेंबरला असणार आहे आणि अर्ज मागे घेण्याची तारीख ही पंचवीस नोव्हेंबरला असणार आहे आणि मतदान हे दोन डिसेंबरला आणि मतमोजणी लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे तीन डिसेंबरला होणार आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये, उमेदवारांमध्ये त्या ठिकाणी जल्लोषाचं, आनंदाचं वातावरण आहे. अनेक राजकीय नेत्यांचं लक्ष, अनेक त्या ठिकाणी गल्लीतल्या किंवा उमेदवारांचं लक्ष या निवडणुकीकडे लागून राहिलं होतं. नेमक्या निवडणुका कधी होतील आणि तारखा कधी जाहीर होतील असं संपूर्ण महाराष्ट्र लक्ष असताना आज त्या अखेर तारखा जाहीर झाल्या आहेत. तर आता सध्याला पंढरपूर, मंगळवेढा, सांगोलचा जर विचार केला तर नेमकी इथली आघाड्या कशा होतील, गट कसे त्या ठिकाणी स्थापन केले जातील, पक्षाची जबाबदाऱ्या काय असणार आहेत त्या त्याकडे देखील अनेकांचं लक्ष त्या ठिकाणी लागून राहिलं आहे. तर पंढरपूर मंगळवेढाचे स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या सुनबाई म्हणजे भगीरथदादा भालके यांच्या सुविद्य पत्नी प्रणितीताई भालके या देखील रणांगणात असल्याचे चित्र देखील बोललं जाते. नेमकी परिचारक काय भूमिका बजावतील हे देखील कार्यकर्त्यांना बघावं लागणार आहे. आणि या एकूण परिसरामध्ये जर बघायला गेलं तर माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांचं देखील या मतदारसंघामध्ये या पंढरपूर नगरपालिकेकडे त्या ठिकाणी देखील मोठं लक्ष त्यांचं आहे. भगीरथ भालके आणि परिचारक जुळवून घेतील का, भालके आणि अभिजित पाटील जुळवून घेतील का, ह्या चर्चा उदाहरण आहे आलं आहे. आणि मंगळवेढा जर बघायला गेलं तर ज्या पद्धतीनं दामाजी सहकारी साखर कारखान्यामध्ये समविचारी आघाडी झाली होती ती समविचारी आघाडी यंदा म्हणजे मंगळवेढा नगर परिषदेमध्ये तशीच समविचारी आघाडी टिकून राहील का हे देखील बघणं महत्वाचं आहे. कारण पंढरपूरमध्ये बघायला गेलं तर सर्वसाधारण ओपन महिला त्या ठिकाणी उमेदवार आहेत आणि मंगळमध्ये ओबीसी त्या ठिकाणी उमेदवार आहेत, सांगोलमध्ये देखील त्या ठिकाणी ओबीसी उमेदवार आहेत. असा एकूण त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये या चर्चेला संपूर्ण उदाहरण आलं आहे. खरं तर प्रत्येकाकडे आपल्या नेत्याकडे आपल्या पक्षाकडे तिकिटासाठी त्या ठिकाणी मागणी जोरात वाढत आहे. प्रत्येक जण उमेदवार हा म्हणजे मेंबर त्या ठिकाणी आपल्याला तिकिटाकडून पक्षाकडून तिकीट किंवा आपल्या राजकीय नेत्याकडून तिकीट मिळण्यासाठी धडपड त्या ठिकाणी चालू आहे. सोशल मीडियाचा मोठ्या प्रमाणात वापर चालू आहे. सध्याला बघायला गेलं तर या मेंबरला म्हणजे जो नगरसेवकला उभा राहणार आहे त्यांच्या देखील खर्चामध्ये गेल्या वर्षी जेवढी म्हणजे गेल्या निवडणुकीमध्ये जेवढी रक्कम होती त्याच्यामध्ये देखील वाढ सध्याला त्या ठिकाणी केल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे एकूण कार्यकर्ते असतील, नेते मंडळी असतील आणि एकूण राजकीय यंत्रणा आता सध्याला कामाला लागल्याचे चित्र बघायला मिळतंय. त्यामुळे या संपूर्ण निवडणुकीच्या अगदी अर्ज भरण्यापासून कोणत्या भागातून कोण अर्ज भरतोय, कोणत्या राजकीय नेत्याची चर्चा आहे आणि कुणाचं संख्याबळ जास्त आहे आणि दोन डिसेंबरचं होणार मतदान आणि त्यानंतरचा होणार तीन डिसेंबरचा निकाल हे देखील संपूर्ण अपडेट आपल्या महाराष्ट्र माझावरती आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या बघायला मिळतील. त्यामुळे लक्षात ठेवा, महाराष्ट्र माझा चॅनलच्या तिन्ही प्लॅटफॉर्मला आताच फॉलो करून ठेवा.